काही भाग उन्हाळा आहे, तिकडे कसे बैल वगैरे काही जण चरवतात, तर त्यांनी पण कुठेतरी खबरदारी घेतली पाहिजे की लोकांनी शेती लावली तर त्या शेतीमध्ये आपले बैल जाणार नाही. नमस्कार मंडळी, मी अमोल आपल्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतोय. आणि मंडळी, कोकणात पाऊस पडतोय, खूप पडतोय पाऊस. आज दोन दिवस बऱ्यापैकी नव्हता, तर आता म्हटलं मळ्यात जाऊया, कारण लावण्या आटपल्यानंतर शेती कशी झाली ती जरा बघून येऊया म्हणून चाललोय मळ्यात. तर मंडळी, ही आहे आम मळ्यात यायची आमच्या इकडची पाखाडी आहे आणि सततच्या पावसामुळे आता उपलटी आलेले आहेत. हे बघा, हे पाणी बघा, पाऊस नाही तरी आता उपलट असल्यामुळे वाहतं पाणी झालेलं आहे. आणि इकडे आपल्याला जायचं आहे खाली आणि आणि याच्यावरून पाणी जातं ना, त्याच्यामुळे घसरट झालेली आहे. मी परवाच एक व्हिडिओ बनवला की सगळीकडे घसरट भाग असेल तर चालताना जपून चाला. चाला वरती ढेंगा झाले, ढेंगा वर झाली तर सरकार काय योजना देणार नाही किंवा नुकसान भरपाई काय भेटणार नाही, तर काळजी घ्या. आता सगळीकडे बुलबुलीत झालेलं आहे, तर कुठे पण कोकणात फिरताना सतर्क राहा, सावध राहा. तर चला मंडळी, आता जाऊया आपण आपल्या मळ्यात आणि संपूर्ण मळा बघूया कसा झालाय, हिरवागार. चला तर मित्रांनो, इकडे उपळटीचं पाणी आहे आणि आता पाणी वाढल्यामुळे ना, हे बघा मासे बघा केवढे आहेत बघा, म्हणजे बोटा एवढे तरी मासे आहेत या पाण्यात फिरतायत, तुम्हाला दिसतील. हे बघा, हे सगळं उपळटीचं पाणी आहे आणि त्याच्यात हे आता मासे वरती चढलेले आहेत. शेतातले मासे आता या पाटाला आलेले आहे वरती. बघा पाणी बघा किती आहे. आणि आता आपण लगेचच पोचणार आहोत आपल्या मळ्यात. हे बघा मासे बघा, मासे बघा, हे बघा बारीक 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 मासे बघा किती आहेत. चला, आणि आपण पोचलो आपल्या शेतावरती. हे बघा, हे आपलं शेत इथून तर खालपर्यंत. आणि आता शेत पूर्णपणे काळं झालेलं आहे बघा, कालवणलेलं आहे, ज्याला आम्ही बोलतो शेत कालवणलं. शेत मस्तपैकी काळं काळं पडलेलं आहे. पाऊस पण जबरदस्त यंदा शेतीला लागलेला आहे.
गणा धावरे गणा पावरे, गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. आणि मंडळी, आता एका महिन्यानंतर गणपती बाप्पा पण येतील आपल्या घरोघरी. तर ती ओढ आता सर्वांना लागली असेल गणपती बाप्पांची. तर कारखान्यात पण आपल्याला जायचं आहे आपला गणपती सांगायला. तर जाऊ आपण उद्या किंवा परवा, कारखान्याचा व्हिडिओ पण आपण करूया. तर आता मळ्यात आलोय आणि आता मळ्या बघा इकडे ना, ही वसाड शेती आहे, ही सगळी वसाड आहे तिथपर्यंत वर. आणि इकडे बर बैल वगैरे चरवतात, वसाड आहे. आणि चार बघा कसली झाली आता, ही चार कापायला मस्त. ही बघा थोडी अजून वाढली ना ती कापून वरण बांधून न्यायची गुरांना. बघा मंडळी, सुनसान आहे मळा. लावणीच्या वेळेला कसा भरलेला होता इकडे, सगळेजण होते, पण आता इकडे कोण नाही बघा. आणि हे दोन बैल इकडे चरतायत शांतपणे. आणि इथे पलीकडे गेलात ना की समुद्र आहे आणि त्या समुद्राचा आवाज बघा किती येतोय. चला आपण आता खाली जाऊया, खाली फिरून येऊया. मंडळी, जी लोक शेती करतात ना ते मेहनत करून कष्ट करून शेती लावत असतात इकडे. तर बऱ्याच जणांनी शेती लावलेली आहे, पण काही भाग उन्हाळा आहे, तिकडे कसे बैल वगैरे काही जण चरवतात. तर त्यांनी पण कुठेतरी खबरदारी घेतली पाहिजे की लोकांनी शेती लावली तर त्या शेतीमध्ये आपले बैल जाणार नाही, याच्याकडे पण काळजी घ्या. उगाच मग त्या भानगडी होतात, वाद होतात की माझं शेत खाल्लान माझं शेत खाल्लान. तर त्या त्यांना पण समजलं पाहिजे की लोकांच्या शेतावरती आपले बैल गेले नाही पाहिजे. तर त्यांनी पण काळजी घ्या, कारण खूप मेहनत आणि कष्ट करून प्रत्येकजण आपलं शेत लावत असतो. आणि आपण आलोय आता मळ्यावरती, हे आपलं दुसरं शेत, हे बघा तिथून इथपर्यंत. आणि पलीकडे दोन दळे लावलेले होते, जे दाढ उरली होती ना त्याची. तर बघूया चला कसे झाले ते. एक्स्ट्रामध्ये लावले आम्ही, एक्स्ट्रामध्ये. चार बघा कसली झाली, हे बघा पूर्ण मळा चारीन भरला. ह्या बघा, फक्त कापायची खोटी, कापायलाच माणूस पाहिजे. आईला ह्या दळ्याची वाट लागली, ह्या दळ्याची वाट लागली लागली रे. तर मंडळी बघा तुम्ही, सतत पडणाऱ्या पावसामुळे हे पानथळीचे दळे होते, त्याच्यात पाणी साठून राहिल्यामुळे या दळ्याची वाट बघा कशी लावलेली आहे, लागली. म्हणजे ही माझ्यात नाही, अशा सगळ्यांच्या दळ्याची वाट लागली असेल, जे पानथळीचे दळे होते ना ते. हे वरचे दळे बरे आहेत आपले इकडचे, पण हा दळा बघा, हा एकदम असा खड्ड्यात आहे, त्याच्यामुळे त्याची वाट लागली. आणि तिकडे पलीकडे दोन लावले होते आपण, ते पण आहेत बऱ्यापैकी आहेत. आता मी पलीकडे जात नाही कारण पवडीला पाणी वाढलेलं आहे. हे बघा पवडीचं पाणी वाढलं आहे. ही आपल्या इकडची पोवड आहे आणि तिकडं आपण ते दोन दळे लावलेले होते आणि तिकडचे आपले दरवर्षीप्रमाणे लावतो ते, ते पण तिकडे आहेत. आणि हे दोन दळे बऱ्यापैकी आहेत, पण हा दळा आपला एकदमच हा झालाय, झिरपलाय. आता बघूया त्यातूनच जर झाला चांगला तर होईल, नाहीतर मग काय जे काय पिकेल ते पिकेल, बघायचं. तर मंडळी आपण मळा फिरायला आलोय आणि आपली शेती बघितली तर हाय बऱ्यापैकी, पण जिथं जिथं पाण्याचे दळे होते तो एक दळा आपला का बहुतेक हा झालाय, म्हणजे कुसलंय त्यातलं लावलेलं. बघूया त्यातून जगेल तर जगेल, जे काय मिळेल पिकेल ते बघू मग कापणीच्या वेळेला. पाऊसच यावर्षी जाम पडत होता, सतत पाऊस. दोन दिवस आज जरा बरं आहे. सतत वर्षा मॅडमचं लेक्चरच चालू होतं, जरा काय वर्षा मॅडम काय थांबत नव्हत्या. तर आज जरा दोन दिवसानंतर सूर्य सरांनी लेक्चर घेतला नाही. सूर्य सूर्य, वर्षा म्हणजे पाऊस आणि सूर्य म्हणजे सूर्य. तर सूर्य सरांचं लेक्चर आज जरा चालू झालं. थोडंसं ऊन कुठेतरी पडलं होतं, तर त्याच्यामुळे दिवस मोकळा मोकळा वाटतोय. तर आता निघालोय घरी, फेरफटका झालाय आणि जातो आता आपल्याला दोन गडे न्यायचे आहेत.
आता गडई म्हणजे काय म्हणाल तुम्ही, तर आजीन लावला ना एक काकडीचा येल, त्या वेलाला वरती जायला काहीतरी आधार असावा म्हणून ती गडई. तर ती गडई आपल्याला घेऊन जायची आहे. तर चला आता गडई घेतो आणि जातो. पुन्हा आलोय वरती, तर तिकडचे दोन दळे बघतो कसे आहेत आणि मग जातो गडई घेतो. हे बघा इथं चिवारणीचे आहेत गडई, त्यातलं तोडतो आणि घेऊन जातो. तर मंडळी मळ्यात आलोय आणि चालता बोलता आपली गाणी असतात ओठांवरती. तर नुकतीच एक मोरया क्रिएशन या यूट्यूब चॅनलवरती सुंदर अशी गवळण जी प्रसारित झाली, तुम्ही ऐकली नसाल तर मोरया क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर जावा आणि ती गवळण बघा. तर पण त्या गवळणीला अनुसरून माझे दोन शब्द काय आहेत ते ऐकवतो. सांग कधी बाप्पा घरी येशील तू, माझ्याशी गप्पा कधी मारशील तू. सांग कधी बाप्पा घरी येशील तू, माझ्याशी गप्पा कधी मारशील तू. मन माझे गही वरले गणारे, थोडेच आता दिवस उरले, भक्त तुझे सारे आतुरले, थोडेच आता दिवस उरले, भक्त तुझे सारे आतुरले. तर मंडळी ती गवळण आहे,
सूर छेडिता माझे मन मोहिले, प्रेम वेडी राधा मी बावरले. सूर छेडिता माझे मन मोहिले, प्रेम वेडी राधा मी बावरले.
अशी काहीतरी गवळण आहे. तर ती गवळण जाऊन बघा तुम्ही, मोरया क्रिएशन यूट्यूब चॅनलवरती आले तर त्या गवळणीची काठ म्हणून मला जे शब्द सुचले ते मी तुम्हाला ऐकवले. तर चला आता जाऊया, इकडे जायचंय आपल्याला. तर ही आहे शेंड्यातली पट्टी आणि इकडे बोलतात भागड. तर भागड बघूया आपण कशी झालेलं आले. ते बघा ही भागड आहे, ही भागड आहे वाळव्यांची. तर हे भगवान तात्याचे दळे बघा, हे बघा काले काले झालेले आहेत एकदम. तिकडं पक्क्या काकाचे दळे आहेत आणि तिकडं सागरचं आहे. आणि हा इथला एक दळा लावताना आम्हाला पाणी नव्हतं, तर सुका बुका कसा तरी लावलेला. बघू आता तो दळा कसा झालाय बघतो.
हा बघा, हा तो दळा सुका सुका लावलेला, पण हाय बरा आहे, हाय बरं आहे, बरं आहे, बरं आहे. आणि तिकडे एक आहे दळा त्या कोपऱ्यात, तो चिकटा करून लावलेला होता, एकच आहे. अरे कुठं कुठं एक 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 दळं आहेत, पूर्वीच्या लोकांचं काही समजतच नाही. तर मंडळी अशा प्रकारे आपला हा फेरफटका मारून झालाय शेतामध्ये, मळ्यामध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील ऑल करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा तुम्ही कोकणवारी, कोकणातली मजा सारी. तर चला मंडळी, बाय बाय.